रिक्षा घेण्यासाठी पैसे देण्यास नकार दिल्याच्या रागातून मुलाने जन्मदात्या पित्याची काठीने बेदम मारहाण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना जळगावच्या चाळीसगाव शहरातील एम जी नगर येथे घडली आहे. भिकन रणा मोरे वय अडुसष्ट असे मृताचे नाव असून माहितीनुसार भिकन मोरे हे पत्नी सकुबाई व मुलगा कल्पेश यांच्यासह राहत होते. कल्पेश मोरे हा काही दिवसापासून रिक्षा घेण्यासाठी पैशाची मागणी करत होता. काही कारणावरून घरात वाद झाले. वडिलांनी पैसे देण्यास नकार दिल्यानंतर संतापाच्या भरात कल्पेशने काठी व कमरेच्या पट्ट्याने वडिलांना मारहाण केली. या मारहाणीत भिकन मोरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेनंतर पोलिसांनी आरोपी कल्पेश मोरे याला अटक केली असून पत्नी सकुबाई मोरे यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांना प्राप्त झाली असून पुढील तपास चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी करीत आहे.